तुमचे वॉलेटमधले पैसेही गायब होते आणि मग माणूस धरून बसते. तर माननीय श्री रतनजी टाटा यांच्या नावावर खूप मोठा स्कॅम सुरू आहे मित्रांनो. लोकांकडून पैसे लुबाडण्याचा हा प्लॅन सुरू आहे, तर लक्ष द्या याच्यामध्ये. टाटा रिस्टार्ट नावाची वेबसाईट आहे, सर्च करून बघा. त्याच्यामध्ये खूप सारे प्लॅन्स आहेत, एवढे इन्व्हेस्ट करा पर डे तुम्हाला एवढे दीडशे दिवसांपर्यंत एवढे मोठे रिटर्न्स भेटतील. तर हे टोटली डायरेक्ट हे money रोटेशन स्कॅम आहे. हा money रोटेशन प्लॅन्स म्हणतो याला. एक दीड किंवा दोन महिने पैसे येतात, पर डे येतात पैसे, मग असे गायब होतात, सॉफ्टवेअरही गायब होते. हे माननीय श्री रतनजी टाटा यांच्या नावावर कंपनीचा टाटा रिस्टार्ट, टाटा ब्रँड नेम कोणाचा आहे त्यांच्या, याची ऑथॉरिटी नाही, ऑथॉरिटी घेतली नाही, नाव घेतात. ठीक आहे, सेठी साहेब आहेत, त्यांचं नाव घेतला म्हणतात. money लाईफ डॉट इनवरून हा डेटा कलेक्ट केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की याच्याबद्दल काहीच माहिती नाही आणि त्याचे जे प्रमोटर्स वगैरे आहेत कुणाचे चांगल्या लोकांचे नावं घेऊन ते तर प्रमोट करतात बिझनेस. ठीक आहे, तर यांच्यापासून थोडंसं सावध राहा मित्रांनो. इन केस जर कोणी प्रमोट करेल प्लॅन तुम्हाला, हा प्लॅन जर कोणाजवळ आला टाटा रिस्टार्ट की एवढे पैसे टाक भाऊ, पैसे डबल होतील, टिबल होतील, पर डे एवढे होतील, तर थोडासा सांभाळून, कारण हे काही दिवस चालते, दोन तीन महिने, चार महिने, सहा महिने पैसे जमा करतात, मग सॉफ्टवेअरच उडते, काही रिप्लाय नाही येत. आता तुम्ही वेबसाईटवर जाऊन बघाल तर डायरेक्टली मी मगाशी पूर्ण याचा ॲनालिसिस केला तर ना वेबसाईटवर बरोबर ॲड्रेस आहे ना पत्ता आहे ना काही नाही. टाटा रिस्टार्ट टाटासोबत संबंधच नाही ना भाऊ, कुठं लीगल काम, ब्रँड नेम कुठं काय नाही, हे काय असे चिंदी काम, म्हणजे हे पर डेच्या हिशोबानं हे इलिगल कामं करायचे. काही साडेतीनशे बिलियन जवळपासची कंपनी आहे आणि हे असे चिंदी काम करेल का? तर अशा पद्धतीनं म्हणजे कसा लोकांना एक समज होऊन जाते. आता याचे प्रमोटर जे ज्यांना पैसे कमवायचे आहेत ना, लोकांना उल्लू बनवण्यात एक्सपर्ट राहतात, ते काय करतील, हा प्लॅन घेऊन जातील, अरे भाऊ टाटाची कंपनी आहे, अडीच हजार टाक, पैसे भेटतील तुला. तर अशा पद्धतीनं समोरचा विश्वास भेटते. नाही शंभर लोकांचा तर शंभरमधून दहा न वीसचा तर बसेल का नाही भाऊ, कंपनी चांगली आहे म्हणून गेले ना भाऊ पैसे अडीच हजार एकाचे गे अडीच हजार अडीच हजार गेले तरी किती रुपयांचा नुकसान आहे. एकान लाख रुपयांना अडी एकान लाख लोकांना अडीच हजार भरला तरी किती लोकांचं नुकसान आहे. तर अशा पद्धतीनं हे स्कीम चालवले जातात. तर टोटली money रोटेशन प्लॅन आहेत. मी मागे एक्सप्लेन केला होता की money रोटेशन प्लॅनमध्ये कसे लोकं फसतात आणि काय आहे म्हणून. तर हा त्याच्यातलाच एक प्रकार आहे. याच्यामध्ये ना प्रॉडक्ट राहत ना काही नाही, फक्त एकामेकाचे पैसे जमा करा ना काय नाही, याला पाठवा त्याला पाठवा, पुरा चुत्या बनवणी काम आहे. तर या फंद्यामध्ये पडू नका. शक्यतो कोणाची इच्छा असेलच तर टाकून बघा, असे पैसे टाका ज्याच्यानं तुम्हाला फरक पडत नाही. या कामामध्ये मॅक्झिमम काय होते, एखादी लालचमध्ये येऊन पैसे टाकून देते, मग जर समोरचे ज्यांना सांगितले पैसे गेले तर मग त्याच्या नावानं बोंबा बोंबा मारणे, यांना माझे पैसे डुबवले असा तसा, हे असे कसा दुसऱ्याला दोष देताना माणूस कसा वकील बनते. तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी होतात. त्या चुका टाळा तुम्ही. थोडासा चांगल्यातला चांगला नॉलेज नॉलेज आणि सत्य माहिती देण्याचा माझा प्रयत्न राहते. तर असेच माहितीस्पर व्हिडिओ बनवण्यासाठी चुकला. असेच माहितीपर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.